Khalid Ka Shivaji या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये एक प्रसंग आहे. तो प्रसंग असा की रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मुस्लिम मावळ्यांसाठी मस्जिद बांधली होती. चित्रपटातल्या या प्रसंगावरून अनेक हिंदुत्ववादी आणि उजवी विचारसरणी असणाऱ्या संघटनांनी चित्रपटाच्या प्रदर्शनाला जोरदार विरोध केला. काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक Raj More यांचा Khalid Ka Shivaji नावाच्या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला आणि त्यानंतर अनेक संघटनांनी या चित्रपटाच्या प्रदर्शनाला विरोध केला. नेमका हा वाद काय आहे या विषयाबद्दल संपूर्ण माहिती आज आपण पब्लिक माईकच्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी पब्लिक माईकचा आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी लक्ष्मण आणि तुम्ही पाहताय Public Mic. Khalid Ka Shivaji या चित्रपटात नेमकं असं काय आहे की या चित्रपटाला अनेक विरोधांना सामोरं जावं लागते. Khalid Ka Shivaji या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये एक प्रसंग आहे. तो प्रसंग असा की रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मुस्लिम मावळ्यांसाठी मस्जिद बांधली होती. चित्रपटातल्या या प्रसंगावरून अनेक हिंदुत्ववादी आणि उजवी विचारसरणी असणाऱ्या संघटनांनी चित्रपटाच्या प्रदर्शनाला जोरदार विरोध केला. त्यांचं असं म्हणणं आहे की रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी मशीद बांधल्याचा कोणताही ऐतिहासिक पुरावा उपलब्ध नाही. मग प्रश्न असा निर्माण होतो की रायगडावर खरंच छत्रपती शिवाजी महाराजांनी मशीद बांधली होती का? ज्येष्ठ इतिहास संशोधक Pandurang Balkawade असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली असा दावा करणं हे अत्यंत धाडसाचं काम आहे. पुढे ते असं म्हणतात की माझा जितका अभ्यास आहे त्यानुसार कोणत्याच कागदपत्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर मस्जिद बांधली याचा उल्लेख नाही आहे. सोळाशे एकोणनव्वद मध्ये रायगड किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला आणि त्यानंतर सतराशे सात पर्यंत हा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. मुघलांनी सतराशे सात पासून ते सतराशे तेहतीस पर्यंत हा किल्ला जंजिऱ्याच्या सिद्दी जोहरच्या ताब्यात दिला. तब्बल चव्वेचाळीस वर्ष रायगड किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. सतराशे तेहतीस मध्ये रायगड किल्ला सिद्दी जोहरकडून पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आला. त्यावेळी रायगड किल्ल्यावरती छत्रपती शाहू महाराजांनी सत्ता स्थापन केली. सतराशे तेहतीस मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी रायगड किल्ल्यावरती सत्ता प्रस्थापित केली आणि सतराशे तेहतीस नंतर अठराशे अठरा साली रायगड किल्ला हा इंग्रजांच्या ताब्यात गेला. ज्यावेळेस रायगड किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला त्यावेळेस रायगड किल्ल्यावरती मोडी लिपीतले जवळजवळ ब्याण्णव रुमाल सापडतात. यामधल्या एकाही रुमालावरती रायगडावरती मस्जिद होती असा उल्लेख कुठेच आढळून येत नाही.
यानंतर ज्यावेळेस ब्रिटिश रायगड किल्ल्याचा ताबा घेतात आणि ब्रिटिशांनी रायगड किल्ल्याचा ताबा घेतल्यानंतर त्यांच्या कोणत्याच कागदपत्रात एकदाही असा उल्लेख येत नाही की रायगड किल्ल्यावरती मशीद बांधलेली होती. इतिहास अभ्यासक Indrajit Sawant असं म्हणतात की रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी मस्जिद बांधली होती याचा कोणताही समकालीन पुरावा नाही आहे. रायगड किल्ल्यावर जगदीश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारावर उजव्या बाजूस असणाऱ्या शिलालेखात देखील रायगडावर मस्जिद असल्याचा उल्लेख कुठेच दिसत नाही. हा शिलालेख संस्कृत भाषेतला आहे आणि त्यात असं लिहिलंय की रायगडावर हिरोजी नावाच्या शिल्पकाराने विहिरी, तळी, बागा, रस्ते, स्तंभ, गजशाळा, राजगृहे यांची उभारणी केली. मात्र या शिलालेखात कुठेही मस्जिदीचा उल्लेख आढळून येत नाही. Khalid Ka Shivaji चित्रपटावरून हे सगळे प्रश्न तयार होतात, परंतु दुसऱ्या बाजूला जरी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावर कधीही मस्जिद बांधल्याचा उल्लेख नसला तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्या धर्माचा द्वेष केलाय हेही इतिहासात कुठेच पाहायला मिळत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्व समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा उदार होता. इतिहास अभ्यासक Indrajit Sawant असं म्हणतात की मुळात छत्रपती शिवाजी महाराजांनी इतर राज्यकर्त्यांच्या तुलनेत धार्मिक स्थळे खूप कमी प्रमाणात बांधली. त्यांनी बांधलेल्या मंदिरांची संख्या खूप कमी आहे, त्यामुळे मस्जिद बांधण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम द्वेष्टे होते असा कधीच होत नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांनी बाबा याकूब यांच्या दर्ग्याला अनेक देणग्या दिल्याचे समकालीन ऐतिहासिक पुरावे आहेत. पन्हाळगडाचा साधोबाचा दर्गा असो, विशाळगडाचा मालिक रिहान दर्गा असो, शिवाजी महाराजांनी त्यांचा योग्य आदर केला. लष्कर आणि नौसेनेच्या सैनिकांच्या नियुक्तीसाठी कधीही छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्म हा निकष ठेवला नव्हता. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या नजरकैदेत होते तेव्हा तिथून पलायन करण्यासाठी ज्या दोघांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मदत केली होती त्यांच्यात मदारी मेहतर नावाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा होता. एवढंच काय, अनेक इतिहासकार छत्रपती शिवाजी महाराजांना धर्मसहिष्णू राजा म्हणतात. कॉम्रेड गोविंद पानसरे त्यांच्या Shivaji कोण होता नावाच्या पुस्तकात असं म्हणतात की जनतेच्या सच्चा पुढाऱ्यांजवळ जी देशातील सर्वोत्कृष्ट व्यक्तींना आपल्याकडे आकर्षित करण्याची शक्ती असते ती शक्ती छत्रपती शिवाजी महाराजांजवळ होती. अशी शक्ती लुटारूंकडे व धर्मवेड्या पुढाऱ्यांजवळ नसते. वर्ग, जात, पंथ, वर्ण या सगळ्यांना दूर सारून समाजातील सर्वोत्कृष्ट माणसे छत्रपती शिवाजी महाराजांभोवती गोळा होत असत, कारण समाजाच्या आशा आणि आकांक्षांचे अगदी उत्कट स्वरूपामध्ये शिवाजी महाराजांनी प्रतिनिधित्व केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक निष्ठावंत मुस्लिम मावळे सुद्धा होते, जे शेवटपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांसोबत राहिलेले पाहायला मिळतात.
अगदी छत्रपती Shivaji महाराजांच्या सैन्यामध्ये सिद्दी हिलाल, मदारी मेहतर, सिद्दी इब्राहिम, दौलत खान, नूरखान बेग, काझी हैदर इत्यादी अनेक सैनिक छत्रपती Shivaji महाराजांच्या सैन्यात शेवटपर्यंत लढले. प्रबोधनकार ठाकरे त्यांच्या दगलबाज Shivaji या पुस्तकात असं म्हणतात की यदा कदाचित जर छत्रपती Shivaji महाराजांना लढाईमध्ये कधी कुराण शरीफची प्रत सापडली तर छत्रपती Shivaji Maharaj ती कुराण शरीफची प्रत इमाने इतबारे आपल्या मुस्लिम सैनिकाकडे सोपवत असत. यामुळे छत्रपती Shivaji महाराजांनी कधीही दुसऱ्या धर्माचा द्वेष केल्याचा पुरावा इतिहासात मिळत नाही. आपल्या धर्माचा आदर करा, परंतु दुसऱ्या धर्माचा सुद्धा आपण आदर केला पाहिजे, ही छत्रपती Shivaji महाराजांची सर्वात मोठी भूमिका होती. मात्र Khalid Ka Shivaji या चित्रपटाच्या ट्रेलरच्या माध्यमातून जे दाखवले जाते त्याचप्रमाणे छत्रपती Shivaji महाराजांनी रायगडावरती मस्जिद बांधली होती असा जो मुद्दा उठवला जातो आणि त्यावरून जो वाद निर्माण झाला तो वाद नेमका कोणत्या दिशेला जातो, हा चित्रपट रिलीज होतो की नाही हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं ठरेल. जर हा चित्रपट रिलीज झाला तर चित्रपटाकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन नक्की कोणता असेल आणि फक्त ट्रेलर मधून जर इतका वाद निर्माण होत असेल तर संपूर्ण चित्रपटावरून नेमका कुठल्या वादाचं वादळ निर्माण होईल हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. या विषयासंदर्भात संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा Public Mic. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.